नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या भक्ती आणि अध्यात्मज्ञान देणाऱ्या Swami bhakti या यूट्यूब चॅनलवर. आजचा हा व्हिडिओ आहे वृश्चिक राशीवाल्यांसाठी अत्यंत शुभ, अत्यंत शक्तिशाली आणि जीवन बदलून टाकणारा. होय मित्रांनो, अमावस्यानंतर पहिल्यांदाच तुमच्या राशीसाठी ग्रहांचे शुभ दरवाजे उघडणार आहेत. शुक्रवाराचा विशेष योग तुम्हाला मिळणार आहे. 3.5 मोठ्या खुशखबऱ्या तुमच्या घराचे दार ठोठावणार आहेत. नशीब वरदानासारखे साथ देणार आहे. काय आहेत त्या शुभ गोष्टी? कसा बदलणार आहे काळ? कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आणि कोणते उपाय लाभ दुप्पट करतील? चला मग शांतपणे मन एकाग्र करून या दिव्य प्रवासाला सुरुवात करूया. अमावस्या आणि वृश्चिक राशीचे अद्भुत नाते. वृश्चिक रास ही स्वतःच गूढ, शक्तिशाली आणि आध्यात्मिक ऊर्जेची रास आहे आणि अमावस्या म्हणजे ऊर्जा साठवण्याचा दिवस, मननाचा दिवस, नकारात्मकता मिटवण्याचा दिवस. वृश्चिक राशीचे लोक शांतपण आतून ज्वालामुखी, भावनाशील पण निर्णयक्षमता प्रखर, विश्वासू पण धोका पचवत नाही, मेहनती पण श्रेय मागत नाही आणि प्रेमात जग जिंकणारे अशा ऊर्जेचे स्वामी असतात. अमावास्या संपताच चंद्राची शक्ती वाढू लागते आणि ती वाढलेली ऊर्जा सर्वाधिक प्रभावित करते वृश्चिक राशीला. यामुळे तुमच्या जीवनात सुरू होतात बदल. मानसिक शक्ती वाढते, नकारात्मकता दूर होऊ लागते, अडलेली कामे चालना घेऊ लागतात, जुनी मेहनत फळ देऊ लागते, भाग्य पुन्हा जागृत होतं. ही ऊर्जा तुम्हाला आगामी 15 दिवसांसाठी एकदम वेग देणार आहे. शुक्रवारचा दिव्य योग. शुक्रवार म्हणजे लक्ष्मीचा दिवस आणि वृश्चिक रास म्हणजे अग्नी आणि जल यांचा संगम, दोन्हीतून तयार होते प्रचंड शक्ती. अमावस्यानंतरचा पहिला शुक्रवार अत्यंत विशेष. धनयोग, कौटुंबिक शांती, आरोग्य सुधार, मानसिक शांती, नोकरी व्यवसायात उन्नती, नवसंधीचं द्वार उघडणे. शुक्रग्रह या काळात तुमच्या राशीवर अत्यंत सकारात्मक प्रभाव टाकणार आहे. हा प्रभाव तुमचं भाग्य 7 पटीने वाढवू शकतो. पहिली आणि सर्वात मोठी खुशखबरी, धनलाभ. वृश्चिक राशीवर अमावास्यानंतर धनभवातील ग्रह स्थिर होतात. यामुळे रोख पैसा मिळणे, जुनी अडकलेली रक्कम परत मिळणे, कोर्ट केस किंवा वादातील निकाल तुमच्या बाजूने, नोकरीत मोठी वाढ, व्यवसायात अनपेक्षित नफा, मोठा करार हाती येणे, लॉटरी, गुंतवणूक, शेअर मार्केटमध्ये नफा, परदेशातून पैसे येणे, हे सर्व आगामी दिवसांत शक्य होणार आहे. हा काळ तुमच्या आर्थिक आयुष्यातील सर्वात शक्तिशाली काळांपैकी एक होणार आहे. दुसरी खुशखबरी, नातेसंबंधात समृद्धी. वृश्चिक राशी प्रेमात प्रामाणिक असते, पण मनातील राग आणि अपेक्षा नात्यांमध्ये तणाव आणतात. शुक्रवारानंतर प्रेमसंबंधात चमत्कार, जोडीदाराशी मतभेद दूर, कुटुंबात गोडवा, घरात चैतन्य, विवाहित जीवनात आनंद, वाद, गैरसमज, राग कमी होणार. ज्या नात्यापासून दूर होता ते पुन्हा जवळ येईल. हा काळ प्रेम आणि नातेसंबंध यासाठी आशीर्वादासारखा आहे.
तिसरी खुशखबरी, आरोग्यात सुधारणा. गेल्या काही आठवड्यांत थकवा, तणाव, निद्रानाश किंवा मानसिक दडपण असेल तर ते सर्व आत्ता कमी होणार. अमावास्यानंतर चंद्राचा वाढता प्रकाश तुम्हाला देणार आहे ऊर्जा वाढ, मानसिक शांती, एकाग्रता सुधार, जुन्या आजारातून आराम, सकारात्मक विचार, तणावमुक्ती, कामात यश, करिअरमध्ये वेग. शुक्रवारानंतरचे 7 ते 21 दिवस कामासाठी अत्यंत शक्तिशाली. इंटरव्ह्यू क्लिअर, हवी असलेली पोस्ट, ऑफिसमधील स्पर्धेत विजय, नवीन जबाबदारी, परदेशात नोकरीची संधी, सरकारी कामात यश, व्यवसायात बंद वाटत असलेले मार्ग उघडतील, नफा दुप्पट होईल, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी. हा काळ तुम्हाला लक्ष वेधून घेणारा आणि यश मिळवून देणारा ठरेल. आध्यात्मिक उन्नती. या शुक्रवारी विशेष ऊर्जा जागृत होणार आहे. अंतर्ज्ञान प्रचंड वाढेल, मनातील भीती कमी होईल, चुकीच्या लोकांची ओळख पटेल, मार्गदर्शक ऊर्जा मिळेल, इच्छाशक्ती वाढेल, निर्णयक्षमता सुधारेल. शुक्रवारचे उपाय. शुक्रवारी हे केल्यास लाभ 10 पट वाढतील. 1. घरात कमीत कमी 1 तास शांतता ठेवा. 2. धुपारती अगरबत्ती लावा. 3. लक्ष्मी देवीला पांढरे फूल अर्पण करा. 4. घरातील तिजोरीत कापूर ठेवा. 5. गरजूंना पांढरी वस्तू दान करा. चादर, साखर, तांदूळ. शुक्रवार मंत्र. वृश्चिक राशीसाठी शुक्रवारचा विशेष मंत्र. हा मंत्र 108 वेळा जपा. किंवा मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. वृश्चिक राशीसाठी खरोखर अद्भुत काळ सुरू झाला आहे. श्रद्धा ठेवा, सकारात्मक रहा आणि पुढे चला. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, comment करा, सबस्क्राईब करा आणि देवदेवतांचे आशीर्वाद नेहमी तुमच्या घरावर राहू देत. श्री स्वामी समर्थ.